सुटला 17, सुटला 17 मध्ये एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. तालीवर उडला, परंतु ड्रायव्हरला मानलं, ड्रायव्हरनं उडी टाकली नाही. गाडी गेली जुंधळ्यात तरी ड्रायव्हरनं उडी टाकली नाही. मानलं पाहिजे ड्रायव्हरला. वळवून ड्रायव्हरनं परत गाडी मैदानाकडे आणली. इकडे अतिशय सुंदर आणि राजाचं निर्वाद वर्चस्व. बघा, गाडी परत वळून मैदानात आली. बघा, ड्रायव्हरनं आता उडी टाकली. मैदानात गाडी पळते, बिगर ड्रायव्हरची धरायचा प्रयत्न करा.
गट क्रमांक 17चा निकाल, 17चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून आलेली गाडी खंडोबा विभूतवाडी यांचा आदत किंग मोरा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी. मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली दिघंचीकरांच्या राजाची.
येऊ द्या, येऊ द्या, आता सरळ येऊ द्या. पुढे उभा राहणारे बैलगाडी मालक, गाडी धरा होती. बिगर ड्रायव्हरची गाडी पळते, धरायचा प्रयत्न करा. वळवा 18 वळवा.
गट क्रमांक 18.